कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांकरता आनंदाची बातमी, I D B I bank भरती दोन हजार पंचवीस नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ज्युनियर असिस्टंट मॅनेजर पदाकरता सहाशे पन्नास जागांकरता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. चला तर मग बघूया या जाहिराती संदर्भामध्ये अधिकाधिक माहिती. जी आहे ती ज्युनियर असिस्टंट मॅनेजर म्हणजेच जे एम पदाकरता एकूण सहाशे पन्नास जागा आहेत. तसेच या जागा भरत असताना P G D B F म्हणजेच Post Graduation Diploma in Banking Finance याच्यासाठी हे अर्ज मागवलेले आहेत. याच्यामध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला बँकिंग ट्रेनिंग दिल्यानंतर तुम्हाला हे प ज्युनियर असिस्टंट मॅनेजर या पदाकरता तुम्ही इलिजिबल असाल. तर चला तर मग बघूया, आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे की या पदाकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर कोणती शैक्षणिक पात्रता हवी आहे. ज्युनियर असिस्टंट मॅनेजर या पदाकरता कोणत्याही शाखेची पदवी तसेच संगणक ज्ञान व लोकल भाषा येणं तुम्हाला अपेक्षित आहे. तसेच या पदाकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर वयोमर्यादा ही वीस वर्ष ते पंचवीस वर्ष इतकी असावी. तसेच S C S T category करता पाच वर्ष ही वयोमर्यादेमध्ये सूट दिलेली आहे. तसेच ओबीसी कॅटेगरी करता तीन वर्ष ही सूट दिलेली आहे. तसेच या पदाकरता ऑल इंडिया सर्व उमेदवार अप्लाय करू शकतात. तसेच या पदाकरता कोणत्याही अनुभवाची गरज नाही. तसेच या पदाकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर P G D B F या पोस्ट करता किंवा या पदाकरता, या बँकिंग फायनान्स डिप्लोमा करता जो syllabus आहे ती ऑनलाईन टेस्ट आणि पर्सनल इंटरव्ह्यूद्वारे ही निवड केली जाईल. तर याचा syllabus जो आहे तो logical reasoning, data analysis, interpretation याच्यावरती साठ मार्क्स, इंग्लिश चाळीस मार्क्स, तसेच क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड चाळीस मार्क्स, तसेच जनरल इकॉनॉमी किंवा बँकिंग अवेअरनेस याच्याकरता साठ असे दोनशे मार्काची एकूण एक्झाम होईल. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बारा मार्च दोन हजार पंचवीस इतकी आहे. तर ऑनलाईन अर्ज एक मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होतील. याकरताची जी ऑनलाईन परीक्षा आहे ही सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होईल. तसेच नोकरीचे ठिकाण जे आहे ते नोकरीचे ठिकाण ऑल इंडिया सर्वत्र उपलब्ध असेल. या पोस्ट करता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर जनरल कॅटेगरी करता एक हजार पन्नास रुपये ऍप्लिकेशन फी राहील. तसेच S C, S T, P W D candidate करता दोनशे पन्नास रुपये ही ऍप्लिकेशन फी असेल. या पदाची ऑफिशियल जी जाहिरात आहे ती ऑफिशियल जाहिरात W W W dot I D B I bank dot in या वेबसाईटवरती आहे. तसेच या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन सुद्धा करू शकता. तसेच या पदाची जी ऑफिशियल जाहिरात आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड करू शकता. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.